हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? अपेक्षा करते की मजेतच असाल. तर आज होतं विकेंड आणि विकेंड म्हटल्यानंतर फिरणं जाणं होतंच आमचं. तर सो इथे मी रेडी झाली होती आणि आज आम्हाला जायचं होतं भीमथडी यात्रेला. माहिती आहे की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत खूप लेट पोहोचतो आहे, पण तरी देखील मला शेअर करावं असं वाटलं आमचा एक्सपिरियन्स कसा होता. सो इथे आम्ही निघालो होतो आणि फायनली तिथे पोहोचलो. त्यानंतर तिकीट घेतलं आणि मध्ये एंट्री केली. त्यानंतर इथे पाहू शकता तसे छान असे तुम्हाला गोष्टी इथे तुम्ही छान छान गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात वेगवेगळ्या प्रकारची झाडं, फुलं आणि त्यानंतर इथे खूप विकेंड असल्या कारणाने खूप सारी गर्दी होती, दिसतच असेल तुम्हाला. ॲक्च्युली मला गेले 10 वर्ष झाले इथे राहून पुण्यामध्ये, पण मी आत्तापर्यंत इथे गेलेली नव्हती. मला माहितीच नव्हतं की भीमथडी यात्रा इथे अशी भरते वगैरे. मला ह्याच वर्षी कळालं आणि आम्ही ठरवलं की आता आपण भीमथडी यात्रेला जायचं, नक्की काय असतं ते स्वतः जाऊन अनुभवायचं. सो आम्ही डिसाईड केलं जायचं आणि फायनली आम्ही विकेंड होता, विकेंडच्या दिवशी गर्दी असते, त्यामुळे काही गोष्टी आम्हाला एक्सप्लोअर करता आल्या नाही, पण असो खूप छान मजा आली आणि खूप छान वाटत होतं ॲक्च्युली तिथे. आणि हे पाहू शकता तिथे रांगोळी काढलेली होती, पण हे पाहून तुम्हाला अजिबातच वाटणार नाही की ही रांगोळी असू शकते. तर हो, ही रांगोळीच काढलेली होती आणि असं वाटत होतं की एखादी चित्र हुबेहूब उतरवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने चांगली हिरवळ इथे तुम्हाला छान दिसत आहे आणि त्यानंतर गावाकडची फिलिंग देखील येत होती आणि खूप छान वाटत होतं इथे. भीमथडी यात्रा म्हणजे फक्त एक जत्रा नाही, ती आपल्या मराठी संस्कृतीचा, परंपरेचा आणि गावपणाचा उत्सवच आहे. या इथे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे असे अनुभव मिळतात गावाकडचे. त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि तुम्ही इथे गर्दी पाहू शकतात, खूप गर्दी होती. आणि त्यानंतर मग खूप भूक देखील लागली होती, घरून आम्ही काहीच खाल्लं नव्हतं. सो खूप भूक लागली होती. तर तिथे काही ऑप्शन होते नाश्त्यासाठीचे, उपमा वगैरे असं पोहे आणि भेळ होती. तर ही भेळ आम्ही ट्राय केली आणि खूप छान होती, क्रंची होती आणि टेस्ट देखील खूप छान होती. सो इथे आम्ही आमचा ब्रेकफास्ट केला अगोदर आणि त्यानंतर पुढे जे स्टॉल होते ते पाहण्यासाठी आम्ही निघालो.
त्यानंतर आम्ही पुढे स्टॉलकडे गेलो आणि स्टॉलवर बऱ्याच गोष्टी लागलेल्या होत्या. जसं की आता इथे आम्ही थांबलो आणि इथे आलेपाक वडी मिळत होती आणि जसं की आपल्याला सर्दी किंवा खोकलं होतो त्यावेळेस आपण आलेपाक वडी खातो, त्याच्याने खूप बरं वाटतं. तर ते देखील आम्ही 2 पॅकेट घेतले. त्यानंतर पुढे गेल्यानंतर जांभूळचा रस मिळत होता, तो देखील आम्ही पिला. त्यानंतर इथे पुढे मिळत होता सेंद्रिय गूळ आणि त्यानंतर इथे गावरानी तूप होतं. त्यानंतर इथे मी एक सीताफळ बासुंदी ट्राय केली, ती देखील खूप छान होती. आणि इथे आता आपल्याला अशा छान अशा वस्तू दिसत आहेत. खूप छान असं डेकोरेटिव्ह आयटम होते. तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगते की भीमथडी यात्रेमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तू बघायला मिळतात. तर इथे वेगवेगळ्या गावातून आलेले कारागीर आपली कला मांडलेली असते, जसे की मातीची भांडी, लाकडी खेळणी, हातमागावर विणलेली साड्या, बांबूंच्या वस्तू, पारंपरिक दागिने. प्रत्येक वस्तूमध्ये श्रम आणि संस्कृतीची झलक आपल्याला दिसते यात. आणि त्यानंतर घरगुती लोणचे, पापड, चटण्या, सेंद्रिय धान्य, ज्वारी, बाजरी, मध, कोल्हापुरी मसाले, सगळे काही अगदी गावाकडचं चवीचं. त्यानंतर तिथे आम्हाला बरेचसे पदार्थ ट्राय करायचे होते, पण गर्दी असल्याकारणाने फार काही आम्हाला ट्राय करता नाही आलं. पण आम्ही थालीपीठ घेतलं, त्यासाठीच देखील मला अर्धा तास लाईनमध्ये उभं राहावं लागलं आणि आम्ही ते खाल्लं आणि फायनली आम्ही तिथून निघालो. आणि निघताना तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, जर तुम्ही जेव्हाही भीमथडी यात्रेसाठी जाणार तेव्हा तुमच्याजवळ कॅश असणं खूप गरजेचं आहे. तिथे ऑनलाईन पेमेंट होत नाही, तिथे नेटवर्क नसल्यामुळे ऑनलाईन पेमेंट होत नाही. सो कधीही तुम्ही भीमथडी यात्रेला जाल तर कॅश सोबत ठेवणार. आणि त्यानंतर इथे बघू शकतात, विकेंड असल्याकारणाने खूप सारी गर्दी असल्याने आम्हाला गाडी खूप लांब पार्क करावी लागली. त्यानंतर तिथे बरेच चिंचेचे झाडं देखील होते, तर आम्ही अशा पद्धतीने चिंच तोडली. चला तर मग असा होता आमचा भीमथडी यात्रेचा एक्सपिरियन्स. तुम्हाला कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय.